मी राजेंद्र जगदीश तिवारी, श्रीराम मंदिर मुख्य पुजारी. जय श्रीराम. मागच्या वर्षी 22 जानेवारीला अयोध्या येथील श्री रामजीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्या हिशोबाने यावर्षी तिथीनुसार श्रीराम मंदिर रामबाग रामसेतू इथे, तर अयोध्येला जे आज तिथीनुसार बारस, तिथं पण दीप उत्सव आरती होते. तर त्या हिशोबाने आम्ही 22 जानेवारी न करता तिथीनुसार जे अयोध्येला होतं आहे त्यानुसार आम्ही श्रीराम मंदिर रामसेतू येथे सकाळी आरती, महाआरती, दुपारी संध्याकाळी तुमचं 6:30 वाजता दीप उत्सव, रात्री भजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी सहभाविकांनी सगळ्यांनी येऊन उपस्थित राहावे आणि असं शोभा वाढवावी श्रीराम मंदिराची. आणि अयोध्या येथील तिथीनुसार असा कार्यक्रम चालत राहील. 11 तारखेचं वार शनिवार, तर सगळ्यांनी येणे. जय श्रीराम. उमापती महादेव की जय. उमापती रामचंद्र भगवान की जय. गंगा भगवान की जय. बोलो जानकी भगवान की जय. बोलो भगवान की जय.
भय प्रकट कृपाला
दयाला कौशल्या हितकारी.
हर्षित
गुण
अद्भुत रूप
धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गौ माता की, सनातन हिंदू धर्म की नमः पार्वती.
आणि 11 जिल्ह्यामध्ये 6 राज्यामध्ये प्रत्येक मंदिरात संध्याकाळी 6 आपला 7 वाजेची वेळ प्रत्येक मंदिरात. हे बाबा आज काय होतं की प्रत्येक मंदिराची आरतीची वेळ वेगवेगळी होती, पहिले कुठे 6:30, 6, 7 असं. तर नाशिकला तरी जवळजवळ 80% जास्त, म्हणजे मी तुम्हाला सांगेल काळाराम मंदिर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कपालेश्वर माहिती आहे, गंगा गोदावरीची आरती, ह्या सगळ्यांची आरतीची वेळ 7 वाजेची आहे आणि इतर मंदिरांची पण 7 वाजेची वेळ आहे. आपण मालेगावला पण एक समिती तयार केलेली, त्यामध्ये 47 मंदिर आहेत, त्या ठिकाणी पण प्रयत्न आहे की आपलं 7 वाजेची आरती. प्रत्येकाला आरतीला यायला जमणार नाही, समजा जमलं तर नक्कीच मग आरतीत मंदिरात या. आपण घरी आहे, घरामध्ये आपला दिवा लावण्याची वेळ पण 7 वाजेची, बरोबर 7 वाजेला कुठेही मागे पुढे करायचं नाही. तुम्हाला रामरक्षा येते ती म्हणा, तुम्हाला हनुमान चालीसा येतात ती म्हणा, यापैकी काहीच येत नाही. दिवा लावल्यानंतर ओंकार मंत्र म्हणा आणि लहान मुलांना खास करून आपल्याबरोबर बसवा. तुम्हाला सांगतो 1 महिन्यामध्ये तुमच्या मुलांमध्ये बदल होईल. जे मुलं खूप म्हणजे त्रास देतात, एका ठिकाणी बसत नाही, शांत राहत नाही, मानसिक शांतता मिळवण्यासाठी ते एक म्हणजे धर्म आणि कर्म दोघं एकत्र होतात. हे धर्माचंही काम होतं आणि मुलांनाही आपल्याला शांत करण्याला एक काम मिळतं. तर आजपासून आपली दिवा लावण्याची वेळ किती वाजेची?
आता आणखीन पुढचं सांगतो की जे दुकानात असतात, कुणी गाडीत असेल, गाडीत आहे त्यांची पण सोय केली आपण. विश्वास रेडिओ म्हणून नाशिकचा एक रेडिओ आहे जो इंटरनेटवर आहे, तो तुम्ही डाउनलोड केला तर संध्याकाळी 7 वाजेला बरोबर शुभम करोती ते लावतायत आपल्या विनंतीवरून. म्हणजे हा एक आपल्याला फायदा आहे. म्हणजे जगात तुम्ही कुठे असाल, केव्हाही असाल, 7 वाजेची वेळ धर्मासाठी, धर्मयोद्ध्यांसाठी. हळूहळू आपलं हे काम पार काश्मीरपर्यंत पोहोचलेले. काश्मीरचे 40 ते 50 मंदिर ह्या एक महिन्यामध्ये आपल्याबरोबर येत आहेत. सगळ्यांनी याची गरज आहे, कारण काय होतं की आपलं काम वेगवेगळ्या पद्धतीने होतं, तर त्याला आपण एक करतोय. आणि आपला वार शनिवार, जे काही मोर्चा असेल, निवेदन असेल ते दर शनिवारी जर गरज असेल तर, आणि नाहीतर शनिवारी संध्याकाळी 7च्या आरतीनंतर धर्मसभा. मग त्यामध्ये काय करा, मुलांना घेऊन या, आपल्या धर्माची माहिती द्या, आपल्या धर्मावर जे आघात होत आहेत, अत्याचार होत आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती, हे सांगा आणि त्याच्यावरचे उपाय शोधायला शिका की आपल्याला याच्यावर उपाय काय करायचे. नुसता अत्याचार होत आहे ते पुऱ्या जगाला माहिती आहे. तुम्ही जेवढे पोस्ट पाहत असेल तर त्याच्यामध्ये 90% पोस्ट ह्याच आहे की इथे अत्याचार झाला, तिथं मुलीला पळवलं, अमुक ठिकाणी हे झालं. म्हणजे हे सगळं थांबवायचं असेल तर त्याच्यावरचे उपाय पण आपल्याला शोधावे लागेल. ते शनिवारच्या धर्मसभेत या गोष्टी आपण 3 साठी आग्रह करतोय. आपल्याला पण विनंती की बरोबर 7 वाजेला आजपासून प्रत्येकाचे, आणि हे तुमचं काम नाही, आता ही जबाबदारी तुम्ही आपल्या धर्माचे प्रचारक आहे आजपासून तुमची जबाबदारी तुमच्या बाजूला आणखीन ज्या ज्या ठिकाणी असेल. ही गोष्ट मी नाशिकच्या 600 मंदिरांच्या कार्यक्रमात सांगितलेली आहे. किती?
600.
आता पुढची आपली स्टेप आहे नाशिकची. नाशिकचे जेवढे मंदिर आहे, 1000 मंदिर, 1000 भक्त पकडतोय आपण. 1000 गुणिले 1000, 10 लाख लोक होतात. एवढं मोठं संघटन जगात कोणाचं राहील का? हे तर नाशिक आहे. असे 750 जिल्हे, 7,500 तालुके, 2,82,000 ग्रामपंचायती. आपण या सगळ्यांपर्यंत पोहोचल. मी राहणार नाही त्यावेळेला, 25 वर्ष लागेल या गोष्टीला, पण हे काम सगळे करतील. ज्या अर्थी 1.5 वर्षामध्ये आपण इतक्या लांबपर्यंत पोहोचलो, काश्मीरपर्यंत, याचा अर्थ काम चांगलं आहे, सगळ्यांना आवडतंय. आणि याच्यात काही नाही ना, नवीन काहीच करायचं नाही. दिवा लावण्याची वेळ प्रत्येक घरात दिवा लावला जातो, फक्त 7ला लावा. ओंकार मंत्र म्हणा, रामरक्षा म्हणा, हनुमान, जे येईल ते. आणि आपल्या धर्मासाठी आता इथं बरेच लोक आहेत जे धर्मासाठी काम करतायत. काही अंगावर केसेस आहे, गणपती बाप्पा असेल, नवरात्र असेल, त्यावेळेला तुमचं संरक्षण करण्याचं काम करतो. या लोकांच्या पाठीवरून हात फिरवायला शिकाल, एकदम सोपं आहे. माझं म्हणणं आहे, धर्म आणि धर्मयोद्ध्यांसाठी आपल्याला पण काम करायचं आहे. आपले लोक, आपले मुलं बरेच कामं करतात धर्मासाठी, पण घरातूनच विरोध राहतो. तुला काय अक्कल आहे का, तुला काही काम नाही का, काम धंदा नाही का? आता मालेगावची परिस्थिती तुम्ही पाहता कशी आहे. भावसर गल्ली, ज्या गल्लीत माझं लहानपण गेलं तिथं आता भावसर राहिले का?
नाही, कोणीच नाही.
भिकू चौक पर्यंत आपले हिंदू समाजाचे लोक होते. पवार गल्ली गल्ली, त्यानंतर धोबी गल्ली, म्हणजे असं सगळं आपण मागे मागे सरकतोय. हे कुठंतरी थांबवायसाठी या दोन गोष्टींचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याला हात जोडून विनंती आहे, जसं देवावर प्रेम करतात तसं धर्मावर करा, कारण जर आपला धर्म वाचला तर देव वाचणार आहे, लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. जय श्रीराम.